आपण पाहत आहात न्यूजशाही नेटवर्क.
सध्या काळम्मावाडी धरणातून दूधगंगा डाव्या आणि उजव्या कालव्यात पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. बुधवारी मध्यरात्री पाण्याच्या जोरदार प्रवाहाने पनोरी इथल्या बोगद्याजवळ घळ पडला. बघता बघता या घळाने आपला आकार जवळपास 10 फूट व्यासाचा झाला आणि त्या भगदाडातून रात्रभर पाण्याचा विसर्ग होऊन कालव्याखालील हजारो हेक्टर शेतपिकाचं नुकसान झालं. संपूर्ण शिवार जलमय होऊन शिवाराला महापुराचं स्वरूप प्राप्त झालं. हे माती मिश्रित गढूळ पाणी दूधगंगा नदीत मिसळलं. काळम्मावाडी धरणापासून डाव्या आणि उजव्या या दोन्ही कालव्याच्या 10 ते 12 किलोमीटरवरच्या अंतरावर वेगवेगळ्या ठिकाणी कालवा फुटीच्या घटना यापूर्वी वारंवार घडून शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. घटनास्थळी तहसीलदार अनिता देशमुख, उपअभियंता कांबळे, तालुका कृषी अधिकारी श्रुतिका नलवडे, मंडल अधिकारी विद्या सूर्यवंशी, प्रशांत शिंदे आदींनी घटनास्थळी भेट देऊन नुकसानीची पाहणी केली. वारंवार घडणाऱ्या कालवा फुटीमुळे शेतकऱ्यांमध्ये असंतोष असून पाटबंधारे विभागानं त्याची वेळीच दखल घेऊन दुरुस्तीची कामं करावी अशी मागणी होत आहे. राधानगरीसाठी कार्यकारी संपादक स्वप्नील कांबळे.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.